नमस्कार मित्रांनो, MT Titanic चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी e pik pahani 2024 अंतर्गत शेतकऱ्यांच्या पिकाची नोंदणी करण्यासाठी शासनाकडून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता ही मुदतवाढ कधीपर्यंत देण्यात आली, कधीपर्यंत शेतकऱ्याला आपल्या पिकाची ई pik pahani करता येणार आहे, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करतो. बहुतांश शेतकऱ्यांनी आपली ई pik pahani केली आहे, परंतु मागच्या वर्षीप्रमाणे तेवढा रिस्पॉन्स न आल्यामुळं किंवा बऱ्याचशा शेतकऱ्याकडून त्यांना टेक्निकल प्रॉब्लेम येत असल्यामुळं तशी मागणी करण्यात आली होती की ई pik pahani करण्याकरिता मुदतवाढ देण्यात यावी. त्या अनुषंगाने सरकारने पुढील 7 दिवसासाठी शेतकऱ्यांना ई pik pahani करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. आता ई pik pahani करण्यासाठी मुदतवाढ दिली की याची अंतिम तारीख किती आहे त्याबद्दलची माहिती आपण यामध्ये पाहतोय. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला, नेमके अंतिम तारीख काय आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, राज्यात खरीप हंगाम 2024 मधील शेतकरी स्तरावरील ई pik पाहणीला 7 दिवसाची मुदतवाढ देण्याबाबत असं परिपत्रक जारी केलेलं आहे. त्यामध्ये राज्यात खरीप हंगाम 24-25 दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून सुरू करण्यात आला. म्हणजे ई pik पाहणीची नोंदणी करण्यासाठी 1 ऑगस्ट 2024 पासून सुरू करण्यात आलं. त्यामध्ये 15 सप्टेंबर 2024 पर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणीकरिता उपलब्ध आहे. म्हणजे ई pik pahani करण्याकरिता 15 सप्टेंबर ही अंतिम तारीख दिलेली होती पहिल्या टप्प्यात. त्यामध्ये परंतु राज्यात बहुतेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतकरी स्तरावरील ई pik pahani विहित मुदतीत पूर्ण झाली नाही असे निदर्शनास आले आहे. तसेच अद्याप याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी न झाल्यामुळे शेतकऱ्यामार्फत पिकाची नोंद ही अत्यंत कमी प्रमाणात नोंदवण्यात आली आहे. तसेच अद्याप याबाबत योग्य आता या तरतुदीनुसार ही जी नोंदी कमी झाल्या त्या तरतुदीनुसार शासनाने तदनुसार खरीप हंगाम 2024 करिता 7 दिवसाची, 7 दिवस म्हणजे पहिले 15 तारीख होत्या, त्यानंतर 7 दिवस करिता 23/9/2024 पर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणी नोंदवण्याची मुदतवाढ देण्यात येत आहे. तसेच सहाय्यक तलाठी स्तरावरील पीक पाहणी मुदत 7 दिवसाची, म्हणजे त्यांच्या लेवलवर जी काय पुढे प्रोसेस करायची असते त्यासाठी हे आपल्याला, आपल्यासाठी नाही, आपल्यासाठी फक्त कोणती तारीख दिलेली आहे तर 23/9/2024 पर्यंत दिलेली आहे, हे लक्षात असू द्या. आता ई pik पाहणीबाबत जर का काही शेतकऱ्यांना अडचणी असतील किंवा काही समस्या असतील, आता डेट तर कन्फर्म झाली, डेट एक्सटेंड झालेली, डेट तुम्हाला वाढवून मिळाली, परंतु याच्या पलीकडे जरी आपल्या काही अडचणी असतील कमेंटच्या माध्यमातून विचारा, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा किंवा WhatsApp Groupच्या माध्यमातून विचारा, आम्ही आपल्याला नक्की सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. तर चला, धन्यवाद. एक छोटंसं अपडेट आपल्यासाठी देणं महत्त्वाचं होतं, कारण ई pik पाहणीची 15 तारीख अंतिम आहे हे बहुतांश शेतकऱ्यांच्या लक्षात होतं, परंतु याला डेट वाढवून दिली हे माहीत नसल्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती देण्याचा आपल्याला प्रयत्न केला आहे. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.